प्लीज लाईक करा.
अरे हे लोक आमच्या ओळखीचे नाही आहे.
वाटतं भाकरी.
बस तिकडे बस. कशी दिसणार तू?
काय करू बसून?
मीठ लावू नको. मीठ लावत असेल तर मग जरासच लाव, नॉर्मल.
हम्म.
हे बघ, हे बघ परी माऊ. जा तू, बोलू नको. पप्पा. हा, कशी आहेत माहित नाही. चांगला पीठ मळा, भाकऱ्या करायच्या.
कुठे गेला?
तुला देते हा मी.
वहिनी आमच्या लय लय मदत करतात.
यांची कंप्लेंट आहे की यांच्या मिसेस यांना कुठल्याही कामात मदत करत नाही.
टोमॅटो पण टाकणार भाऊजी. फ्राईड आपल्याला
अरे, माझा वेगळाच आहे.
मध्ये ती पीठ पोरगी.
हा हा, बाजूला ठेवा, खराब आहे तो.
अरे ती हाय आतमध्ये. कसं बोलणार आता? आम्ही आता
तुझं चालणं पण रेकॉर्डिंग झालंय.
ए, मला सांग, हे पनीर तुम्ही टमाटर खाल्लेत नाही?
नाही. लसूण बिसून काय भाऊजी नवीन नवीन
मी बनवतो, मी बनवतो.
नाही आहे व.
काय याविषयी काय बोलायचं आहे काय?
नाही नाही, काय
कोण बरोबर आहे, कोण चुकीचं आहे, याविषयी काय बोलायचं आहे काय?
अरे, दादाला विचार.
नाही.
दादा आमचा बनवतो, मला माहिती.
हे रॉंग आहे.
हे नको बोलू.
चालू केलंय का ते?
उगाच.
सोडती सोडी आता. सोड बाबू, झाला.
हा. आजच्या या दिवशी काय बोलू शकता तुम्ही? किती आनंद होतोय?
उपास सोडायचा आहे की सांगा त्यांना, उपास सोडायला सांगा.
सोडायचं आहे.
सांगा, 21 दिवस करणार आहे त्यांना उपास.
सोडा तुम्ही आता, सोड, काय नको.
ठीक आहे. तुझं काय म्हणणं आहे?
सोडा ना उपास का.
हा.
अरे, मी तर स्वतः सोडला होता, आता मी कबूल झालो ना.
तुमचं काय वहिनी, तुमचं काय म्हणणं आहे? उपवास सोडावा लागेल काय?
मला सोडावं लागेल.
हो हो, सोडा.
हा, म्हणजे व्हिडिओ बघून
म्हणाल की सगळे बांधणी.
आई शपथ, हो, सगळे बोलतात. बाबा, तुमचं काय म्हणणं आहे? उपवास नाही. तुझं काय म्हणणं आहे?
पप्पा, आता काय, आता थोड्या वेळाने विचारू नका. काय उत्तर काय हो? हो.
हो.
होच फक्त उत्तर. शेंगा ते शेंगा.
हे काय?
ब्लॉग बनवायचं सुद्धा माणसाने आधी शिका.
वहिनी पण हे.
बाटली घेऊन येऊ.
क्लिअरिटी बघ काय मोबाईल.
फोन कोणाचा आहे?
हा बाबा.
ओ वहिनी, ते उकडलेले अंडे आहेत?
अंडी मोजून घ्यायची का? बावचट गए.
ठीक आहे, आता एक मिनिट. हा काय?
बांबरूट.
बांबरूट, बटाटे, टोमॅटो, मिरची.
टोमॅटो, हे मॅरिनेट केलेले चिकन आहे, त्यात अंडी आहेत आणि ते काय टोपात?
शेंगा. शेंगा.
शेंगा.
वाल वाल.
वाल. आणि ह्याच्यामध्ये आहे लसूण,
ठीक.
कोथिंबीर, बटाटा,
कांदा.
कांदा.
मीठ नाही टाकलंय चिकन मध्ये.
Very good.
ते
Very good. आणि आम्हाला सांगतात उपास सोडा, उपास सोडा. हा पच्चा देणार, मग कसं उपास सोडून?
इथं ठेव, मला जास्त लागेल.
नाही, पण ह्यांचं बरोबर आहे. मीठ एवढा खायचा नसतो.
हा, तुम्ही द्या बाबा.
हो, काय बोलताय तुम्ही?
नाही आवा, उपवास करायचा असेल ना बाबू,
मीठ थोडासाच खायचा असतो.
हा,
तर बिना लसणूचा कांद्याचा खायचाच नसतो. मग तो कसा खाल्लास तू?
ते पण आहे, विषय बरोबर आहे.
अगं, हिला कसली गरमी लागते, पंखा बघ.
हो.
बरोबर मी बरोबर ना.
होणार.
थाळी सांडताव जमिनीत धर.
काय ते होणार, आमच्यासारखा मटका नाही फुटणार, पण होणार. आम्ही एकदा बनवली होती हो. आणि काय झालं,
मडका फुटला. फुटतो मडका हो. फुटतो.
पहिल्यांदा फुटला, छोटासा फुटला. आम्हाला वाटलं ठीक आहे, कालच फुटला. नंतर फुटला तर मडकाच पूर्ण फुटला.
परत मटका नाही आपल्याकडे. आणि गरम गरम मध्ये लावता पण येत नाही. पप्पाला बोलली उद्या बनवायचे, पप्पा बोलते पाठव मला लवकर. थांबा, ती बनवते. बनायच्या आधी त्या दिवशी पण आम्ही असंच पूर्ण.
हा.
काय खायला आले?
चिकन खाणार.
दे दे.
काय बनवतोय आपण?
वाऱ्याचा वास येईल पण.
चिकन.
दे.
कसं काय वास येईल? बाहेर बांधलाय तो.
आपण बनवतोय काय? हे काय बनवतोय?
पोपटी.
chikan
मग ते जलायची नाही ना.
पोपटी.
popti.
हो ना, केलं ना.
ए, टीव्ही बंद कर मग.
दुनिया में बदल ठेवतो ना.
वास बघ ना कसा सुटला, एक नंबर.
उपास सुटला.
बघू तरी शकणार.
पहिले हे झाडाचं तिथे तो.
अशा प्रकारे आमचा हा पोपटी हा प्लॅन सक्सेस झालेलाच आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिलाच आहे. असंच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही शिजलाय. थोडा थोडा शिजलाय.
तुमच्यासाठी असंच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आता बघूया याची टेस्ट कशी लागते.
फायनली सक्सेस झालेला आहे.
टेस्ट तर भारीच लागणार आहे, तरी देखील तुम्हीही ट्राय करा. तुम्ही कधी गावी गेलात तर ही गोष्ट नक्कीच करा. ही एक वेगळीच मजा आहे. एकत्र खाण्यात, एकत्र बनवण्याची मजा आहे, ती गावालाच होऊ शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.